नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली बघू शकता. श्री मोती रामजी ठाकरे शिक्षण प्रसारक मंडळ कासोळा द्वारा संचालित यशवंतराव चव्हाण सैनिकी शाळा, सुपखेडा, तालुका जिल्हा वाशिम, कायम विनाअनुदानित अशी संस्था आहे मित्रांनो. कायम विनाअनुदानितवर आहे मित्रांनो. बघा, कंत्राटी तत्वावर आहे मित्रांनो. बघा, सगळ्यात प्रथम पद बघा, प्रशासकीय अधिकारी एक पद आहे मित्रांनो. यासाठी तुम्हाला MBA किंवा HR संगणकाचं ज्ञान आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, PRO यासाठी एक पद आहे मित्रांनो. बघा, BHW किंवा MHW प्राधान्य असल्यास तुम्हाला प्राधान्य राहील, म्हणजे सॉरी, अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य राहील. त्यानंतर आरोग्य अधिकारी बघा, एक पद आहे मित्रांनो. बघा, याच्यामध्ये शैक्षणिक पात्रतामध्ये दिले बघा, MBBS किंवा BMS अनुभव असल्यास प्राधान्य राहील. म्हणजे बघा मित्रांनो, MBBS सारखे पदसुद्धा याच्यामध्ये आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, संगीत शिक्षक दोन पद आहे मित्रांनो. बघा, BA किंवा MA संगीत पदवीधर पाहिजे मित्रांनो आणि अनुभव जर असला तुम्हाला तर प्राधान्य राहील मित्रांनो. त्यानंतर क्रीडा शिक्षक, क्रीडा शिक्षकाच्या बघा मित्रांनो 4 जागा आहेत मित्रांनो क्रीडा शिक्षकाच्या. तर बघा, यासाठी तुम्हाला MPEd किंवा BPEd आवश्यक आहे मित्रांनो. आणि तुमच्याकडे जर अनुभव जर असेल मित्रांनो, कोणते जर खेळाडूचे सर्टिफिकेट वगैरे जर असेल तर मग ते तुम्ही तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय किंवा तुमच्याकडे जर विभागीय स्तरीय किंवा राज्यस्तरीयवरले जर असेल तर त्यासाठी तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र जोडायचं काम नाही मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, कला शिक्षक हे दोन पदे मित्रांनो. त्यासाठी बघा ATD आणि अनुभव प्राधान्य, म्हणजे ATDवाल्यांसाठी सुद्धा चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. त्यानंतर हाऊस मास्टर मित्रांनो, हाऊस मास्टरचे बघा मित्रांनो 12 जागा आहे मित्रांनो हाऊस मास्टरच्या. यासाठी बघा मित्रांनो, माजी सैनिकास प्रथम प्राधान्य राहील. जर कोणी जर माजी सैनिक जर आले मित्रांनो तर त्यांना प्राधान्य राहील. मग अदरवाईज मग माजी सैनिक जर नसल्यास तर मग कॉमन. बघा, यासाठी पात्रता दिले तुम्हाला BA, MA, B.Ed किंवा BPEd किंवा BPEd, MEd किंवा MPEd. त्यानंतर इलेक्ट्रिशियनचं पद आहे मित्रांनो. बघा, इलेक्ट्रिशियनचे दोन पदे आहे. त्यासाठी तुम्हाला इलेक्ट्रिशियन पाहिजे मित्रांनो, ITI उत्तीर्ण धारक असलं पाहिजे. ITIमधून तुमचं इलेक्ट्रिशियन झालं पाहिजे मित्रांनो आणि अनुभव जर असला तर तुम्हाला प्राधान्य राहील. त्यानंतर मित्रांनो बघा, स्वयंपाकी, स्वयंपाकाच्या टोटल 4 पदे आहे मित्रांनो. 4 पदामध्ये बघा, याच्यामध्ये पात्रता तर काही शक्यतो सांगितलं नाही मित्रांनो, तरीसुद्धा तुम्हाला अनुभव जर असेल तर तुम्हाला प्राधान्य राहील मित्रांनो. त्यानंतर स्वयंपाकी मदतनीस, म्हणजे मदतनीसच्या 6 जागा आहे मित्रांनो. बघा, म्हणजे स्वयंपाकाची 4 जागा आणि स्वयंपाकी मदतनीसच्या 6 जागा आहे मित्रांनो. आणि त्यामध्ये तुम्हाला जर अनुभव जर असेल तर तुम्हाला प्राधान्य राहील.
त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, सुरक्षा रक्षक. सुरक्षा रक्षकाचे मित्रांनो 10 जागा आहे आणि 10 जागा असल्यामुळं मित्रांनो जर माजी सैनिक जर असेल तर सगळ्यात पहिले प्राधान्य त्यांना राहील मित्रांनो, माजी सैनिकांना. आणि जर माजी सैनिक जर भेटले नाही मित्रांनो तर ते पद बघा मित्रांनो, 9वी पास आणि अनुभव जर असलास तर तुम्हाला प्राधान्य राहील. मग तुमच्याकडे जर काही बरेचसे काही सिक्युरिटी गार्डचे सर्टिफिकेट वगैरे असेल तर तुम्ही त्यासाठी पात्र आहेत मित्रांनो. त्यानंतर सेवकाचं पद आहे मित्रांनो बघा, सेवकाचे 15 पद आहे मित्रांनो. सेवकाचे किती? एकूण 15 पदे. आणि त्याची पात्रता पण मित्रांनो मिनिमम 9वी पास आहे मित्रांनो. कशाचे? सेवकाचे. आणि जर तुमच्याकडे जर सेवकाचा काही अनुभव जर असेल, कुठे जर तुम्ही सेवकाचं काम वगैरे जर केलं असेल, तुम्हाला जर त्याबद्दल जर अनुभव असेल मित्रांनो, तर तुम्ही अनुभव असल्यामुळे तुम्ही प्राधान्य ठरसाल. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट आहे सफाईगार. बघा सफाईगाराचं पद आहे मित्रांनो बघा, 6 पदे आहे सफाईगारांचे. याच्यामध्ये सुद्धा जर 9वी पास असेल तर सफाईगार पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि अनुभव असले तुम्हाला प्राधान्य. म्हणजे अनुभव लागेल असं नाही मित्रांनो, जर अनुभववाला जर आला तर त्याला प्राधान्य दिलं जाईल, नाही तर अदरवाईज तुमचं 9वी पासवर. तर बघा मग तत्सम पदाचा अनुभव असणाऱ्या प्राधान्य राहील. जर तुम्हाला जर यापैकी जर पदासाठी जर काही अनुभव जर असेल तर तुम्ही सगळ्यात पहिले तुम्हाला प्राधान्य राहील. अनुभव व पात्रतेनुसार वेतन देय राहील. म्हणजे तुमची जी शैक्षणिक अर्हता असणार मित्रांनो, तुमच्या शिक्षणानुसार तुम्हाला तुमचं वेतन दिलं जाईल. तरी पात्रधारक इच्छुक उमेदवारांनी आपल्या मूळ प्रमाणपत्र व सत्य प्रतीसह दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता स्वखर्चाने प्रत्यक्ष मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. बघा मित्रांनो, कधी तुम्हाला तारीख दिलेली आहे मित्रांनो इथं 10 एप्रिल. 10 एप्रिलला तुम्हाला 11 वाजता सकाळी हजर राहायचं मित्रांनो, स्वखर्चाने. आणि तुमचे जे मूळ डॉक्युमेंट असणार मित्रांनो ते तुम्हाला सोबत अनिवार्य राहील. बघा या ठिकाणी तुम्हाला ठिकाणसुद्धा दिले, मुलाखतीचे स्थळ दिले. यशवंतराव चव्हाण सैनिकी शाळा, सुपखेला, तालुका वाशिम, वाशिमची मित्रांनो. बघा नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, कसमादे परिसर विकास मंडळ संचालित Doctor DS Aher English medium public school, निवासी गुरुकुल आहे मित्रांनो, निवासी शाळा आहे मित्रांनो. बघा बघा विठेवाडी तालुका देवळा, जिल्हा नाशिक, नाशिकची मित्रांनो. या ठिकाणी त्यांचे मोबाईल नंबरसुद्धा दिलेले. कर्मचारी पाहिजेत बघा, शैक्षणिक वर्ष 25 आणि 26साठी कर्मचारी पाहिजे.
यासाठी मित्रांनो बघा, सगळ्यात प्रथम पद आहे प्राथमिक शिक्षक आहे मित्रांनो. विषय दिलेला नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला BA किंवा BSc, BA किंवा BSc, D.Ed किंवा B.Ed कोणते चालतो. म्हणजे तुम्हाला जर तुमच्याकडे जर BA B.Ed असेल किंवा BA D.Ed असेल किंवा BSc D.Ed असेल किंवा BSc B.Ed असेल, कोणतेही चालतात मित्रांनो. यासाठी पदसंख्या बघा मित्रांनो, 15 पदसंख्या आहे मित्रांनो. असे टोटल किती प्राथमिक शिक्षक? 15. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो माध्यमिक शिक्षक आहे मित्रांनो. तर माध्यमिक शिक्षकासाठी बघा इंग्रजीसाठी 4 आहे मित्रांनो, गणितासाठी 2 आहे, विज्ञानासाठी 3 आहे, हिंदीसाठी 2 आहे, मराठीसाठी 2 आहे मित्रांनो. म्हणजे असे बऱ्यापैकी पद आहे मित्रांनो. यासाठी तुम्हाला MA किंवा MSc B.Ed पाहिजे मित्रांनो. MA किंवा तुम्हाला MSc B.Ed पाहिजे मित्रांनो. यासाठी बघा माध्यमिक शिक्षकाची पदाची संख्या पण किती मित्रांनो, चांगल्या बऱ्यापैकी 13 पदं आहे मित्रांनो. त्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षक विज्ञान शाखासाठी म्हणजे सायन्ससाठी मित्रांनो बघा, सायन्ससाठी मित्रांनो इथं तुम्हाला दिलेलं बघू शकता, इथं तुम्हाला PCMB हा ग्रुप लागेल. त्यातच पुन्हा तुम्हाला इथं दिलेले इंग्रजी आणि मराठी, इंग्रजी मराठी आणि PCMB. म्हणजे PCMB म्हणजे शाखासाठी मित्रांनो, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ आणि बायो यासाठी प्रत्येकी काय एक एक पद आहे मित्रांनो. म्हणजे फिजिक्सचा एक असणार, केमिस्ट्रीचा एक असणार, तुम्हाला मॅथचा एक असणार आणि बायोचा असणार. पण तुम्हाला ते सब्जेक्ट अनिवार्य आहे मित्रांनो, ते ग्रुप अनिवार्य आहे मित्रांनो. आणि वरती देईल तुम्हाला इंग्रजी आणि मराठी, यासाठी सुद्धा MA B.Ed लागतं मित्रांनो. असे 2 पदे. आणि सायन्ससाठी PCMB बघा, त्यासाठी MSc B.Ed पाहिजे मित्रांनो. प्रत्येकी एक एक पद आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा इतर शिक्षकाचे काही पदे आहे. इतर शिक्षकांमध्ये मित्रांनो बघू शकता कला आहे, संगीत आहे, खेळ आहे, खेळचे 2 आहे मित्रांनो आणि संगणकाचे 1 आहे. त्यासाठी पात्रता दिली बघा ATD दिली मित्रांनो. बघा ATD विशारद बघा संगीतामध्ये. त्यानंतर BPEd पाहिजे मित्रांनो. कशामध्ये तर खेळाचं जर तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला BPEd लागेल मित्रांनो, BPEd किंवा BCEd इथं दिले. असे टोटल 5 पदे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट मित्रांनो प्रयोगशाळा सहाय्यक व ग्रंथपाल, यासाठी पण मित्रांनो बघा प्रत्येकी इथं तुम्हाला MSc किंवा BLib तुमची पात्रता असली पाहिजे. प्रत्येकी एक एक पद आहे मित्रांनो. त्यानंतर स्त्री अधीक्षिका आहे मित्रांनो, अधीक्षिकाचा आहे मित्रांनो, म्हणजे महिलांसाठी पद आहे मित्रांनो. बघा यासाठी तुम्हाला MAW लागेल मित्रांनो. म्हणजे महिलाचे एकूण 3 पद आहे मित्रांनो. महिलांसाठी चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. MAW जर झालेला असेल मित्रांनो तर चांगला आहे. त्यानंतर पुरुष अधीक्षक बघा, पुरुष अधीक्षकसाठी मित्रांनो MAW म्हणजे पुरुषांसाठी 3 जागा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा बस चालक 12वी पास, त्यासाठी 8 जागा आहे मित्रांनो.
बघा, आकर्षक वेतन राहील मित्रांनो, मोफत निवास व भोजन सुविधा. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला यासाठी तुम्हाला आकर्षण वेतन तर राहील मित्रांनो, पण त्याच्यानंतर तुम्हाला मोफत निवास म्हणजे राहण्याची तुमची सोय राहील मित्रांनो. त्यानंतर भोजन सुविधासुद्धा तुम्हाला राहील मित्रांनो. बघा, PF योजना लागू, म्हणजे मित्रांनो तुमचा PF सुद्धा कटेल मित्रांनो, PF सुद्धा लागू राहणार तुम्हाला. तरी बघा, इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीस रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता आधार कार्ड, शैक्षणिक कागदपत्राची झेरॉक्स, 2 पासपोर्ट फोटोसह उपस्थित राहावे. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य राहील मित्रांनो. म्हणजे ज्यांना जर अनुभव जर असेल या पदांचा, तुम्हाला यासाठी प्राधान्य राहील मित्रांनो. बघा, पत्ता देईल इथं, डॉक्टर DS आहेर शिक्षणशास्त्र महाविद्यालय, बसस्टॉपजवळ, लोहोणेर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. नाशिकची मित्रांनो एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. तर बघा, नेक्स्ट मित्रांनो, देसाई सोशल फाउंडेशन सांगली संचालित आहे मित्रांनो. पद्मभूषण वसंतदादा पाटील प्रशासकीय सेवा महाविद्यालयाची जागा आहे मित्रांनो. बघा, महाविद्यालयाचे पद आहे. यासाठी तुम्हाला इथं तुम्हाला त्याचा ॲड्रेससुद्धा दिले बघा, PVPIT engineering college campus, Budhgaon, तालुका मिरज, जिल्हा सांगलीची मित्रांनो. इथं तुम्हाला मोबाईल नंबर, इथं मेल IDसुद्धा दिले. बघा, आमच्या वरील वरिष्ठ महाविद्यालय पूर्ण वेळ, अर्धवेळ आणि तासिका कंत्राटी पद्धतीने खालील जागा त्वरित भरणे. कंत्राटी पद्धती मित्रांनो, म्हणजे पूर्ण वेळचे पण आहे, अर्ध्या वेळेचे पण आहे, तासिका बेसवर पण आहे, म्हणजे कंत्राटी पद्धतीने मित्रांनो. बघा, इथं पदाचे नावं दिले. ऑफिस बघा, इन्चार्ज कोऑर्डिनेटर्स, यासाठी MAW किंवा MBA पाहिजे मित्रांनो, एक पद आहे मित्रांनो. त्यानंतर फिजिकल एज्युकेशन टीचर्स पाहिजे मित्रांनो. बघा, MPEd, BPEd, set किंवा नेट, एक पद आहे मित्रांनो. त्या लायब्ररीयनसाठी पण MLib किंवा BLib किंवा DLib, set किंवा नेट अनिवार्य आहे मित्रांनो. बघा, एक पद आहे. असिस्टंट प्रोफेसर, लेक्चरर टीचर्स यासाठी PhD, MPhil, SET, NET, MA, MEd, MA, BEd, MA असे बरेचसे काही एक एक पद आहे मित्रांनो. बघा, त्यासाठी इथं सब्जेक्टसुद्धा तुम्हाला दिलेले. बघा, इथं हे टोटल एवढे सब्जेक्ट दिलेले मित्रांनो याच्या रिलेटेड. त्याच्यानंतर बघा, कम्प्युटर लेक्चरर्सचं सुद्धा आहे. यासाठी पात्रता M.Tech, BCA, B.Tech computer science किंवा BSc, एक पद आहे मित्रांनो. त्यानंतर कॉम्प्युटर एक्झाम्स गायडन्ससाठी सुद्धा पाहिजे मित्रांनो. त्यासाठी experience of computer exam lectureship बघा, म्हणजे तुम्हाला स्पर्धाचं जर नॉलेज जर असेल तर मित्रांनो तुम्ही सुद्धा तिथं अप्लाय करू शकता. तिथं पण एक पद आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, फिजिकल ट्रेनरसाठी सुद्धा एक्स आर्मी आणि एक्स पोलीसमॅन, म्हणजे जर तिथं फिजिकल ट्रेनरचं एक पद आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला एक्स आर्मी जर कोणी जर असेल किंवा एक्स पोलीस असेल तर त्यांच्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, इथं दोन पदं दिलेली आहे. नंतर अकाउंटंटचं पद आहे मित्रांनो, MCom किंवा BCom किंवा कम्प्युटर टॅली किंवा GDC हा जर डिप्लोमा जर असेल मित्रांनो तर एक पद आहे मित्रांनो. त्यानंतर क्लर्कसाठी पण BCom किंवा BA आणि कम्प्युटरचं तुम्हाला नॉलेज पाहिजे मित्रांनो, यासाठी पण एक जागा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, पिऊनसाठी पण बघा BA किंवा BCom किंवा BSc किंवा 12वी पास यासाठी पण एक पद आहे मित्रांनो. ड्रायव्हरसाठी पण 10वी मित्रांनो. बघा, 10वी पास, फोर व्हीलर लायसन असणारं प्राधान्य राहील, म्हणजे तुमच्याकडं फोर व्हीलरचं लायसन असणं गरजेचंच आहे मित्रांनो. एक पद आहे मित्रांनो. त्यानंतर स्वीपरचं एक पद आहे मित्रांनो. बघा, यासाठी तुम्हाला नॉलेज असणं गरजेचं आहे किंवा तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे मित्रांनो. एक पद आहे मित्रांनो. पात्र निकष व वेतन श्रेणी ही UGC Maharashtra शासन किंवा कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ संस्थेच्या नियमानुसार राहील मित्रांनो. म्हणजे UGCच्या मान्यतेनुसार, UGCच्या गाईडलाईननुसार तुम्हाला पेमेंट राहील किंवा तुम्हाला कालिदास संस्कृत विद्यापीठ यांच्यानुसार पेमेंट राहील. वरील नियुक्त्या करणे न करणे सर्व अधिकार संस्थेला राखीव ठेवले आहेत. उमेदवारांनी रविवारी 13 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता नमुना अर्ज हा किंमत 100 रुपये. बघा मित्रांनो, इथं तुम्हाला नमुना अर्ज घ्यायचा आहे, त्याची किंमत तुम्हाला इथं 100 रुपये दिलेली मित्रांनो. म्हणजे तुम्हाला 100 रुपये देऊन इथून तुम्हाला अर्ज घ्यायचा आहे आणि मग फिलअप करून द्यायचं. यासाठी मित्रांनो बघू शकता, इथं तुम्हाला दिले वैयक्तिक माहिती, फोटो व मूळ शैक्षणिक कागदपत्रासह वरील पत्त्यावर मुलाखतीत समक्ष तुम्हाला उपस्थित राहायचे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला फोटो, मूळ शैक्षणिक कागदपत्रासह तुम्हाला वरील पत्त्यावर मुलाखतीत हजर राहायचं आणि हजर राहिल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक अर्ज नमुना घ्यायचा, ते अर्ज नमुना तुम्हाला भरून द्यायचा आणि 100 रुपयेचा अर्ज हे राहील मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. अशा नवीन नवीन जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. लवकरच तुमच्यासाठी महाराष्ट्र राज्याने जे GR काढलेलं मित्रांनो शिक्षकेतर कर्मचारी, तर लवकरच त्याच्या जर जाहिरात आले तर मित्रांनो लवकरच आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात प्रथम त्या जाहिराती तुम्हाला पाहावयास भेटत मित्रांनो. धन्यवाद.